जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची आणि दिलासादायक बातमी. परत एकदा शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप होणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप होणार आहे. आता पीक विमा कंपनीला कोणत्याही प्रकारचं काम नसणार आहे, काही प्रमाणात थोडंसं काम असणार आहे, परंतु पीक विमा कंपनी हे पीक विमा वाटप करणार करणार नाही. पूर्ण pik vima हा राज्य सरकार वाटप करणार आहे करणार आहे. तशा प्रकारच्या आता कालच सूचना सुद्धा आलेल्या आहेत आणि राज्य सरकार पूर्ण पीक विम्याची रक्कम ही शेतकऱ्यांना देणार आहे. जे शेतकरी बाकी आहेत, पंच्याहत्तर टक्के शेतकरी बाकी आहेत, पंच्याहत्तर टक्के pik vima बाकी आहे, असा पूर्ण pik vima हा राज्य सरकार वाटप करण्यात येणार आहे. मित्रांनो, चौतीस जिल्ह्याच्या आपण माहिती घेणार आहोत. त्या चौतीस जिल्ह्यात शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम किती मिळणार आहे, कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी मंजूर करण्यात आलेले आहे, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. तर शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे कशा प्रकारे जमा होणार आहे हे सुद्धा याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, krushi marathi या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून pik vima का वाटप करण्यात येणार आहे हे सुद्धा याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, एकंदरीत आपण पाहू शकतो की सुरुवातीला नऊ पीक विमा कंपनीला हे टेंडर दिले होते, परंतु नऊ नऊ कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप हे अद्यापही करण्यात आलं नाही. कारण तर pik vima शेतकऱ्यांचा pik vima स्वतःच खर्चत आहे. शेतकऱ्यांना दोन हजार वीसचा जर pik vima असेल तर त्याच्या क्लेम असतील, तक्रार असतील किंवा एखादी केस दाखल केलेली असेल तर ते दोन हजार वीसचा pik vima दोन हजार तेवीसला वाटप करतोय. त्यानंतर दोन हजार वीसचा जर pik vima असला तर दोन हजार चोवीसला कधी वाटप होतो. या कारणाने शेतकरी हा पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला होता. त्यानंतर आता ह्या गोष्टी राज्य सरकारच्या ध्यानात आल्या, केंद्र सरकारच्या ध्यानात आल्या आणि त्या कारणाने राज्य सरकारने एक मोठा निर्णय घेतला. स्वतःच pik vima पूर्ण वाटप करण्यात येणार वाटप करणार आहे, म्हणजे राज्य सरकार शेतकऱ्यांना पूर्ण pik vima वाटप करणार आहे. आपण बघू शकतो की एखाद्या दोन हजार बावीसचा pik vima असेल तर तो pik vima दोन हजार चोवीसला वाटप होतो, तेवीसला वाटप होतो. अशा प्रकारे या गोष्टी राज्य सरकारच्या ध्यानात आल्या कारणाने डीपीटी अंतर्गत हे पैसे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहेत, अशा प्रकारच्या सूचना राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहे. मित्रांनो, अकोला जिल्ह्यात एकशे चौवेचाळीस कोटीचा pik vima वाटप होणार आहे. अमरावती जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यामध्ये सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल या पिकाचा pik vima अद्यापही वाटप करण्यात आला नव्हता. अशा सर्व पीक विम्याचं वाटप हे होणार आहे. अहमदनगर जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. pik vima सुद्धा या जिल्ह्यात वाटप करण्यात आला काही प्रमाणात, तर काही शेतकऱ्यांना अद्याप मिळाला नाही. अशा शेतकऱ्यांना सर्व पीक विम्याचा वाटप हे होणार आहे. संभाजीनगरचा pik vima वाटप होणार आहे. कोल्हापूर, चंद्रपूर, जळगाव, जालना. आता जालना जिल्ह्यात तेहतीस लाखाचा pik vima परत एकदा वाटप होणार आहे. धुळे जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. नांदेड चारशे वीस कोटीचा परत एकदा pik vima वाटप होणार आहे. नागपूर, नाशिक, परभणी सत्तावीस लाखाचा pik vima परत एकदा वाटप होणार आहे. पुणे जिल्ह्यात सुद्धा वाटप होणार आहे. बीडमध्ये नऊ लाखाचा परत एकदा उर्वरित काही शेतकरी त्या पीक विम्याचं वाटप करण्यात येणार आहे. बुलढाणा जिल्ह्यात एकशे अकरा कोटी पंधरा कोटीचा pik vima परत एकदा वाटप करण्यात येणार आहे. यवतमाळ एकशे पंच्याऐंशी कोटीचा pik vima वाटप करण्यात येणार आहे.
भंडारा जिल्हा सुद्धा पीक विम्याचं वाटप होणार आहे. वाशिम सत्तेचाळीस कोटीचा परत एकदा pik vima उर्वरित शेतकऱ्यांना वाटप करण्यात येणार आहे. सांगली, सातारा, सोलापूर आणि हिंगोली हिंगोली जिल्ह्यात चौदा कोटीचा परत काही शेतकरी पीक विम्यासाठी वंचित आहेत, अशा शेतकऱ्यांना परत एकदा वाटप करण्यात येणार आहे. मित्रांनो, एकंदरीत शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे जे शेतकरी होते त्या शेतकऱ्यांना काही प्रमाणात पीक विम्याचं वाटप करण्यात आलेलं आहे, परंतु काही बरेच काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना अद्याप पीक विम्याचं वाटप झालं नाही. अशा पूर्ण सर्व शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप करण्यात येणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांना राज्य सरकार pik vima वाटप करण्यात करणार आहे. त्यासाठी जो निधी आहे तो सुद्धा आपण पाहिलेला आहे. डीबीटी अंतर्गत सर्व पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर हे जमा होणार आहे. मित्रांनो, pik vima कंपनीच्या मनमान्या या गोष्टी ध्यानात आल्या कारणाने फक्त आता pik vima कंपनीला तक्रार आणि त्याच्या तक्रारीचे क्लेम मंजूर करून देणे हे अशा प्रकारचं हे काम असणार आहे. सर्वेक्षण करणं हेच काम असणार आहे. इथून पुढचा सर्व pik vima राज्य सरकार वाटप करणार आहे. कोणत्याही प्रकारच्या pik vima कंपनीला हे टेंडर देण्यात येणार नाही, फक्त सर्वेक्षणचे टेंडर देण्यात येणार आहे. अशा प्रकारची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतलेली आहे. मित्रांनो, सर्व चौतीस जिल्ह्यात पीक विम्याचे वाटप होणार आहे. काही जिल्हे आपण यामध्ये पाहिलेले नाही, परंतु ते सर्व पात्र जिल्ह्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima हे परत एकदा वाटप होणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे हे व्हिडिओ होता आणि व्हिडिओ पाहण्याकरता नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय मित्रांनो.